सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या चॅनलमध्ये. लीळाचरित्रातील मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं, उपाध्य म्हणतात दादोस आणि स्वामी आमच्यासाठी सारखेच, आणि त्यावर स्वामी त्यांना श्री चक्रधर स्वामी हे ईश्वर अवतार आहेत हे त्यांना प्रतीती आणून देतात, आणि दादोस हा एक जीव आहे तुमच्यासारखाच असं उपाध्यांना स्वामी सांगतात. त्याचबरोबर स्वामी आत्मतीर्थाची प्रशंसा करतात, तिथे दररोज जावं म्हणून. हे झालं कालच्या सत्रातलं. आजच्या सत्रामध्ये आपण बघणार आहोत, उपाध्याय स्वामींच्या भेटीला आले आणि इकडे थांबून गेले, दादोस इकडे वाट बघत होते. तर दादोस तसेच निघतात, रस्त्यामध्ये भेट होते दादोसाची आणि उपाध्याची. मग दादोस त्यांच्यावर कोपतात, कोपल्यानंतर मग काय काय होते ते समोर आपण बघणारच आहोत. त्याचप्रमाणे स्वामी उपाध्यांना दीड पुरुष असं नामकरण करतात, तर त्यांना दीड पुरुष स्वामी का म्हटले आणि त्यांचं नामकरण तसं का केलं, माहिती करून घ्यायचं असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ते समजून जाईल. आणि तिसरी लीळा आहे आजच्या सत्रातील, लेणा साया पुरुष दाखवणे. लेण्यामध्ये स्वामींनी छाया पुरुष दाखवला, म्हणजे माणूस तर दिसत नव्हतं, फक्त सावली दिसायला लागली होती, तर ते स्वामी दाखवतात. तर हे सर्व चरित्र आपण आजच्या सत्रामध्ये पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व चरित्र व्यवस्थित समजतील. नेहमीच्याच प्रमाणे स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे लगेच लाईक करा. आणि नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांचीही स्वामींच्या चरित्रामध्ये रुची असेल, त्यांना लीळाचरित्र समग्र ऐकायचं असेल तर आपल्या चॅनलवर सर्व लीळाचरित्र अनुक्रमे चालू आहे, तुम्हाला सर्व ऐकायला मिळेल. आणि इच्छा असेल स्वामींचे लीळाचरित्र सर्व अनुक्रमे ऐकण्याची तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. नवीन दर्शकांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी दररोज अशी व्हिडिओ टाकतच असतो स्वामींच्या नवीन चरित्राची, आणि व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. चला तर जास्त उशीर न करता आज काही नवीन ज्ञान अर्जन करूया. दंडवत हो. Lilacharitr purvardh लीळा क्रमांक 184. देवा शिक्षा भेटी, देवाची आणि शिक्षाची म्हणजेच रामदेवाची आणि उपाध्यांची भेट झाली मध्येच. देवी म्हणितले, रामदेव म्हणतात, जाणोई उसिरू लाविला, या जानोने तर खूप उशीर लावला, त्याला स्वामींचा अवसर काय चालू आहे हे बघण्यासाठी पाठवलं होतं आणि त्याने खूपच उशीर लावला, तिकडेच बसला जाऊन. म्हणून कोपो लागले, आणि म्हणून रागवायला लागले ते. मग अवघे दर्शनासी निघाले. आता म्हणे बस झालं वाट पाहणं त्याची, आता आपण निघूया. तर उपाधी वाटे येत भेटले. रामदेवासोबतचे सर्व भक्त मंडळी स्वामींकडे निघालेले आहेत आणि रस्त्यामध्येच मग उपाध्यांची आणि दादोसांची भेट झाली. देवी म्हणितले, रामदेव म्हणतात, हे काही जाणो गेलासी तो गेलासीची. हे काय जाणो, गेला ते गेलास, तिकडेच बसला म्हणे तू तर. तेथची बैसोनी राहिलासी, तिथेच बसून राहिला. मागोता सांगो नयेसीची, परत तुझं काम होतं की नाही परत येऊन सांगायचं, तू परत का आला नाही आणि का सांगितलं नाही आम्हाला काय अवसर चालू आहे स्वामींचा. उशीरू लाविला म्हणून उपाध्यासी कोपो लागले, उशीर लागला म्हणून रामदेव जे आहे ते उपाध्यांवर कोपायला लागले. एरी अवघा म्हणितले दादो येयासी तुम्ही का कोपत असा. बाकीचे भक्तजन म्हणतात, दादो तुम्ही यांच्यावर का कोपत आहात बरं उपाध्यावर. गोसावियाची दर्शनासी जाईजे मा गोसाविया पासोनी काही निगो आवडत असे. बाकीची भक्तमंडळी म्हणतात, आपण जर स्वामींच्या दर्शनाला गेलो तर आपल्याला तरी परत यावंसं वाटते का, लवकर निघावंसं वाटते का स्वामींच्या सन्निधानामधून. उपाध्याचे तोंडी तांबूळ गळा माळ टिळा देखोणी ते दादोसान म्हणेची. मागच्या चरित्रामध्ये पाहिलं आपण, स्वामींनी उपाध्यांना गळ्यामध्ये माळ घातली, तांबूळ दिलं आणि टिळाही लावला, हे मागच्या लीळेतलं. आणि हे सर्व त्यांच्या अंगावर दिसलं दादोसांना, आणि त्यामुळे ते दादोसांना म्हणायची, त्यांना काय ते पटलं नाही. त्यांना वाटलं की बाबा स्वामींनी याला किती आदर केला याचा आणि किती टिळा लावला, तांबूळ दिलं, हार घातला, हे त्यांना काय पटत नव्हतं. मागची लीळा ऐकायची असेल वर आय बटनमध्ये मी ते चरित्र दिलेलं आहे, आय बटनला क्लिक करून तुम्ही ते पाहू शकता आणि नंतर मग हे चरित्र ऐकू शकता. तर असं पाहून दादोसांना अधिकच राग आला. ते अधिका कोपो लागले, ते अधिकच कोपायला लागले पाहून. तर विष्णू भटी म्हणितले, हे काय दादो तुम्ही या ते का कोपत असा. विष्णू भट म्हणतात, हे काय दादोस तुम्ही का कोपत आहात बरं या लेकरावर. गोसाव्यापासी गेले या मा काही निगो आवडत असे. स्वामींपाशी गेल्यानंतर कोणाला तरी निघावंसं वाटते का. मग अवघेची आले, सर्वच आले स्वामींपाशी. गोसावी बाहेरी बीजे केले, स्वामी बाहेर आले. बाईसे जव आसन आणि ती तो उपाधी आपली पासवडी बैसो घातली.
बाईसा ह्या आतमधून आसन आणत होत्या स्वामींना बसण्यासाठी आणि तोपर्यंत उपाध्यांनी काय केलं, स्वतःचीच पासवडी स्वामींना टाकली तिथे. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात बटिका पासवडी मळेल, तुमची पासवडी मळून जाईल की, असं स्वामी उपाध्यांना म्हणतात. उपाधी म्हणितले उपाधी म्हणतात नाजी माझी प्रसादाची होईल. उपाधी म्हणतात मळणार कशी काय, माझी तर प्रसादाची होईल. तो बाईसी जाडी आणली, बाईसांनी जाडी आणली. आसन रचिले, आसन रचलं स्वामींना बसण्यासाठी. गोसावी आसनी उपविष्ट झाले, स्वामी आसनस्थ झाले. दादोसी गोसावी आते जेथोनी देखिले तेथोनी दंडवते घातली. दादोसांनी जिथून स्वामी दिसले तिथूनच दंडवत घालणं चालू केले. गोसावी आसनावरी उभे झाले. मग गोसावी देवासी क्षेमाळिंगण दिधले. मग स्वामींनी रामदेवाला क्षेमाळिंगण दिलं. येरजयासी क्षेमाळिंगण देव आले तयासी दिधले. आणि येर बाकीच्यांना जसं क्षेमाळिंगण देता येईल तसं दिलं. मग अवघे आते पृथकाकारे संबोखिले. मग अवघे आते पृथकाकारे संबाखिले म्हणजे विचारपूस केली. गोसावी पुसले महात्म्यासी काय स्नान भोजन झाली. स्वामी विचारतात सर्व महात्म्यांना स्नान भोजन झालं का? नाजी, भक्तजन म्हणतात नाजी स्नान झाली, परिभोजन होआवी असती, आंघोळ तर झाली परंतु जेवण राहिलेलं आहे. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात बाई तुमते पाणी भातू असे. स्वामी बाईसांना म्हणतात बाई तुमच्याकडे पाणी भात आहे का बरं? यापूर्वीच्या लीळेमध्ये आपण पाहिलेलंच आहे. बाईसा म्हणतात दर्शनाला कोणीच यायला तयार नाही, थोडंसं रिकामं रिकामं वाटत आहे, आळस वाटत आहे. त्यावेळेस स्वामी म्हणतात बाई भक्तजन तर दर्शनासाठी येणार आहेत, तुम्ही पाणी भात तयार ठेवा, पाणी भात साचवण्याचं काम चालू करा. आणि मग त्याच दिवशी बाईसांनी पाणी भात साचवणं चालू केलं होतं. तर मग स्वामी बाईसांना म्हणतात तुमच्याकडे पाणी भात आहे का? यावर बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात हो बाबा असे आहे माझ्याकडे पाणी भात. रवळो करवी खागरी भरुणी पाणी आणविले. रवळोकडून घागर भरून पाणी आणायला लावलं, कारण आता यांना जेवायचं होतं. सोंडी धुवविली, जी सोंड होती ती धुवायला लावली. तिथे बसायला एक ओटा होता. ज्याप्रमाणे आपण बघतो पायऱ्या चढण्यासाठी आपण सध्याला रेलिंगचा वापर करतो, पूर्वीच्या काळामध्ये ही रेलिंग असायची, परंतु कशी असायची, समजा दरवाजा आहे आपल्या घराचा, खाली एक 5-7 पायऱ्या आहेत आणि पायऱ्या चढून आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे, तर दोन्ही साईडनं आपण रेलिंग लावतो. तर पूर्वीच्या काळामधली रेलिंग कशी होती, तर हे जे शब्द आलेला आहे चरित्रामध्ये सोंडी धुवविली, तर <clears throat> रेलिंगच्या ऐवजी सोंड असायची. म्हणजे काय असायचं, जे प्रवेशद्वार आहे घराचं त्याच्या दरवाजाच्या दोन्ही चौकटीच्या बाजूला एक हत्तीचं तोंड करायचे आणि हत्तीला साहजिकच असते एक लांब सोंड असते, बरोबर. तर ते लांब सोंड अशी खाली सोडायची, जिथपर्यंत पायऱ्या आहेत, 5 पायऱ्या असतील, 8 पायऱ्या असतील, तिथपर्यंत अशी सोंड अशी सोडून द्यायची. एक 3 फूट उंच खालून बांधकाम आणि त्याच्यावरती सोंड सोडून द्यायची, म्हणजे दिसायला डिझाईनही व्हायची आणि वर यायला रेलिंग पण व्हायची आणि घर पण शोभून दिसायचं. आणि मग ते हत्तीचं जे मुंडकं असायचं, हत्तीच्या त्या मुंडक्यापासून खाली सोंड असायची आणि त्या मुंडक्याच्यावर एक ओटा असायचा, <clears throat> त्या ओट्यावर कोणालाही बसता यावं. तर तो ओटा जो होता तो ओटा खूप मोठा होता. आणि मग ते सोंडी धुवविली, ते सोंड धुवायला लावली पूर्ण. मग गोसावी पुसिले, स्वामी विचारतात, महात्म्यासी काही पृथक पात्र. स्वामी म्हणतात रामदेवाला, तुम्हाला काही वेगळं पात्र हवं का? देवी म्हणतले जी जी, हो मला वेगळं पाहिजे पात्र जेवण्यासाठी, मी यांच्याबरोबर एकाच जागी जेवणार नाही. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, आताचे तवायसे हो देया, मग तुमचे ते काही केही गेले असे. स्वामी म्हणतात आताच धकू द्या, तुमचं पात्र मग कुठे गेलेलं आहे का? तुमचं पात्र तुम्हाला नंतर पात्रामध्ये वेगळ्या जेवायला देऊच आम्ही, परंतु सध्याच आता जेव्हा सर्वांसोबतच मजा घ्या. बाईसी भातू आणिला सोंडियेवरी घातला. बाईसांनी पाणी भात आणला, सोंडीवर टाकला. मग अवघेची एकत्र बैसले, सर्वजण एकत्र जेवायला बसले. बाईसे पाणी भात उपसो उपसो देती, चांगदेव भट आणू आणू घालिती. बाईसा पाणी भात उपसून द्यायच्या, चांगदेव भट्ट आणून या भक्तजनांसमोर टाकायचे. सर्वजण एका जागी जेवायला बसलेले आहेत. गोसावी प्रसादू केला, स्वामींनी प्रसाद केला आणि मग बाकीच्यांनी जेवण चालू केलं. अवघे एकवट आपणे पुढे जेवविले, सर्वांना एकवट म्हणजे एकत्र जेवायला लावलं स्वामींनी स्वतःच्या समोर. अवघे जेवू लागले, सर्वजण जेवायला लागले. देव एकीकडेची जेविती, गोसावी उपाध्याते ऐसे खुणाविले. रामदेव जे होते ते रामदेव एकीकडचंच जेवायला लागले, एका कोपऱ्यामध्ये आपलं आपलं वेगळं घेऊन, आणि स्वतःचं जेवण त्यांनी चालू केलं. आणि मग स्वामींनी उपाध्यांना खुणावलं, मग तेही अवघे एकत्र केले. स्वामींनी उपाध्यांना काय खुणावलं की ते जे खायला वेगळं ते करा एकत्र. आणि मग लगेच उपाध्यांना समजलं की स्वामींची इच्छा काय आहे. मग उपाध्यांनी लगेच ते त्यांनी जे काय भाग वेगळा काढला होता एका कोपऱ्यामध्ये ते जेवत होते ते सर्व एकत्रित मिक्स करून टाकलं, जेव्हा आमच्या बरोबर. मग अवघे जेवले, मग मात्र काही उपाय नव्हता रामदेवाकडे, आणि मग ते सर्वांसोबत एकत्रित जेवले. अवघे तांबूळ देवविली, स्वामींनी तांबूळ द्यायला लावलं सर्वांना. मग बिढारासी पाठविले आणि मग म्हटले आता तुम्ही जा तुमच्या बिढाराला. मग विळीचाच्या पूजावसरासी अवघेची आले, आणि मग संध्याकाळच्या पूजावसराला सर्वच आले परत. पूजावसर पाहिला, पूजावसर पाहिला स्वामींचा सर्व भक्तजनांनी.
मग अवघेची बिढारासी गेले, मग सर्व बिढारावर परत गेले. उपाध्ये राहिले, उपाध्ये थांबले. बाईसी म्हणितले बटिका तुझे अवघेची गेले तू जासी ना. बटिका तुझे सर्व सांगाती सोबती तर निघून गेलेत, तू का बरं गेला नाही, असं बाईसा उपाध्यांना विचारतात. ते काई कशामुळे बरं का गेला नाही तू? उपाध्ये म्हणितले, उपाध्ये म्हणतात जाईन आणि काई बाई, जाईल ना म्हणे बाई, मी थोडा वेळ थांबेल, जाईल नंतर. मागू ते बाईसी म्हणितले, पुन्हा परत थोड्या वेळाने बाईसा म्हणतात बटिका तुझे अवघेची गेले तू न वचसीची ते काई. बाईसा परत म्हणतात उपाध्यांना बटिका तुझे सर्वच गेले सांगाती सोबती, तू अजूनही का गेला नाही बरं? <clears throat> बटिका तू का राहिलासी, तू का बरं राहिला इथे? तू जाये तुझे सांगाती तुझी वाट पाहत असती, तू जा बरं लवकर, तुझे सांगाती तिथे बिडारावर वाट बघत असतील. मग गोसावी म्हणितले, स्वामी म्हणतात आसो दया बाई, स्वामीच म्हणतात बाई राहू द्या ना, त्याला इथे राहण्याची इच्छा आहे तर राहू द्या. हा येथची राहील, इथेच राहील. चांगो सवे निजेल, राहील आपल्या चांगदेव भटासोबत निजेल. मग उपाध्ये राहिले आणि मग उपाध्ये थांबले. पूर्वार्ध लीळा क्रमांक 185. दीड पुरुख नामकरणे, स्वामींनी या उपाध्यांचं दीड पुरुष असं नामकरण केलं. ते का केलं समोरच्या चरित्रामध्ये सविस्तर येणार आहे. एरी दिसी अवघे उदयाची पूजावसरासी आले, पूजावसरू झाला. एरी दिसी म्हणजे दुसऱ्या दिवशी सर्व भक्तजन स्वामींच्या पूजावसराला आले, स्वामींना पूजावसर झाला. आणि मग स्वामी म्हणतात हा पैलू मढुरिता असे येथे बिढार घेऊन या. स्वामी म्हणतात एवढ्या लांबून तुम्ही येणं जाणं करताय, त्यापेक्षा या मढाच्या शेजारी एक मढ रिकामा आहे, तुम्ही तिथे येऊन बिढार लावा. <clears throat> येथे बिढार घेऊन या, स्वामी म्हणतात इथंच घेऊन या बिढार. हो काजी, मग देवी बिढारा आणविले. रामदेव म्हणतात ठीक आहे. आणि मग रामदेवाने हाताखालच्या शिष्यमंडळीला सांगितलं जा आपलं बिढार इकडे घेऊन या. दादोसी गोसावी ते विनविले, दादोस स्वामींना विनंती करतात. जी जी गोसावी ते विळीचा उपहारू मी करीन जी, मी तुमच्या ठिकाणी उपहार करणार आहे वेळीचा, म्हणजे संध्याकाळचा. गोसावी विनवणी स्वीकारली. स्वामी म्हणतात ठीक आहे, स्वामी विनंतीचा स्वीकार करतात. मग वेळीचा चिया वेळी दादोसी गोसाविया, मग वेळीचा चिया वेळी दादोसी गावा अंतोनी कणिकी आणविली, मग रोटिया केलिया. <clears throat> मग संध्याकाळच्या वेळेला उपहार करण्याचं ठरलं आणि मग दादोसांनी गावामधून भक्तजनांना जे त्यांच्यासोबत आलेले होते बळेग्रामचे त्यांना पीठ आणायला लावलं, त्याच्या रोट्या केल्या. दोही मढा माझारिली सांदी उपाध्ये रोटिया भाजित असती.
दोन्ही मढाच्या मध्ये चूल केली होती आणि तिथे उपाध्य बसून रोट्या भाजीत बसले होते. तव गोसावी विहरणोणी बीजे केले. स्वामी विहरणाला गेले होते, विहरणावरून परत आले. ऐसे गोसावी तेथ बीजे केले. स्वामी तिथे गेले उपाध्यांजवळ, जिथे उपाध्य रोटी भाजत बसले होते. गोसावी दोही मडा माझारी उभे राहिले. स्वामी दोन्ही मढाच्या मध्ये उभे राहिले. सर्वज्ञ म्हणितले मारे येसनिया रोटियाची. स्वामी म्हणतात अरे बापरे, एवढ्या सगळ्या रोट्याच का? जी जी. गोसावी उपाध्याते म्हणितले बटिका येसनी रोटी अधि एक का टाके. उपाध्य म्हणतात जी जी हो म्हणे, एवढ्या रोट्या लागतात. मग स्वामी उपाध्यांना विचारतात, बटिका एवढी रोटी जी तुम्ही करताय यापैकी तुम्ही अर्धी रोटी खाता का म्हणे? उपाधी म्हणितले, उपाधी म्हणतात ना जी, नाही अर्धी खात नाही मी. अर्धी या काही होईल जी, अर्ध्यानं काय होणार आहे, माझ्या पोटाची भूक तरी भागेल का? सर्वज्ञ म्हणितले तरी काही पाऊण एक टाकेल, तरी मग काय पाऊण रोटी खाता का, म्हणजे 3 कोर? ना जी, पाऊण पण खात नाही. पाहुणा काही होईल जी, पाऊण रोटीने मला काय होणार आहे? सर्वज्ञ म्हणितले तरी काही समग्र एकी. स्वामी म्हणतात मग पाऊण नाही तर मग समग्र एक पूर्ण रोटी खाता का तुम्ही? ना जी, समग्र काही होईल जी. उपाधी म्हणतात जी जी, एका रोटीने तरी मला काय होणार आहे? तरी किती रोटी? सवा एक, तरी मग सवा रोटी खात असाल. नाजी दीड एक, नाही म्हणे दीड रोटी खातो मी, मला दीड रोटी लागते एका टायमाला जेवायला. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात ऐसे तरी तुम्हा दीड पुरुख म्हणा. असं आहे का, तुम्हाला दीड रोटी लागते तर मग ठीक आहे, तुमचं नावच आजपासून दीड पुरुष. तर या रोटीच्या प्रसंगावर स्वामींनी उपाध्यांचं दीड पुरुष असं नामकरण केलं. स्वामी पुढं त्या वेरूळच्याच एका लेणीमध्ये छाया पुरुष दाखवतात. पूर्वार्ध लीळा क्रमांक 186. लेणा साया पुरुख दाखवणे. स्वामींनी त्या लेण्यामध्ये एका छाया पुरुष दाखवला, म्हणजे त्या पुरुषाची फक्त छाया दिसत होती, सावली दिसत होती, परंतु तो पुरुष काय कोणाला दिसत नव्हता. गोसावी यांसी एकुदी उदयाचा पूजावसरू झाला. स्वामींना एके दिवशी पूजावसर झाला. मग विहरणासी बीजे केले. स्वामी विहरणाला निघून गेले. एका लेण्याचा चौकी आसन झाले. एका लेण्यामध्ये स्वामी गेले आणि त्याच्या चौकी आसन झाले, म्हणजे सभामंडपामध्ये तिथे आसन झालं. सवे चांगदेव भट्ट, सोबत चांगदेव भट्ट होते. बाईसे मुख्य करोणी समजते भक्तिजने असती. बाईसा मुख्य करून सर्व भक्तजन सोबत होते स्वामींच्या.
भक्तजन चौकावरी उभे ठाकती, भक्तजन चौकावर उभे ठाकायचे आणि पुढील भिंती भव्य पुरुष देखती. त्या चौकावर उभं राहिलं की पुढच्या भिंतीवर भव्य असा पुरुष, मोठाच्या मोठा पुरुष दिसायचा. पुरुष दिसायचा म्हणजे काय, तर त्या पुरुषाची सावली दिसायची. कमळाची अंगी लेईला, त्याने काय लिहिलं होतं तर कमळाची अंगी लेईला म्हणजे कमळाची अंगी लेलेली होती. ऐसा पुरुष देखती, असा पुरुष त्यांना दिसायला लागला. आता त्या पुरुषाची सावली दिसायची, मग आता त्याच्या अंगावर कमळाची अंगी आहे हे कसं समजलं बरं भक्तजनांना? तर हे समजण्यामागचं एक कारण असं होतं, ते जे छाया पुरुष होता त्याच्या अंगावरचे जे वस्त्र होते त्या वस्त्राचा जर वस्त्राची पण सावली पडणार ना, खाली जे वस्त्र असं लोंबत होतं त्याच्या खालच्या बाजूने कमळाच्या पाकळ्यांसारखी कटिंग केलेली होती बॉर्डरची, आणि म्हणून कमळाची अंगी लेली असं आलेलं आहे. ऐसा पुरुष देखती, असा पुरुष त्यांना दिसायला लागला. चौका खाली उभे ठाकती, चौकाच्या खाली उभे राहायचे आणि ने दखती, खाली उभे राहिले की दिसायचं नाही. मग भक्तजनी गोसावी ते पोसिले, मग भक्तजन स्वामींना विचारतात हे काय जी, स्वामींना भक्तजन म्हणतात की हे काय आहे बरं असं, हे आम्हाला काय दिसत आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात हा छाया पुरुष गा, हा छाया पुरुष आहे, हा सिद्धाचा संकेतू गा, हा सिद्धाचा संकेतू गा म्हणजे हे जे सिद्ध पुरुष होते ज्यांनी हे लेणी करून घेतली त्यांनी आपली इथे संकेत म्हणजे एक छाया सोडलेली आहे. जेने लेणी केली तेने पुरुखे येथ आपली छाया निक्षेपिली असे, ज्याने हे लेणी कोरलेली आहे, कोरून घेतली आहे कोणाकडून, त्या माणसाने इथे त्याची छाया निक्षेपलेली आहे. हे आगमिक पुरुषाचं काम आहे, हे त्यांची एक खूण आहे, त्यांनी खूण इथे ठेवून गेलेत. हे कोणालाही दिसत नाही, हे आमच्यामुळे तुम्हाला दिसलेली आहे, एरवी कोणालाही दिसत नाही. एरवी फक्त कोणाला दिसेल, जे आगमिक आहेत त्या आगमिकांनाच फक्त हे छाया दिसू शकते. आमच्यामुळे तुम्हाला या पुरुषाचं दर्शन झालं म्हणजे ते जी छाया होती सावली तरी तुम्हाला दिसली, बाकी कोणालाही सावली दिसत नाही. हे लेणी ज्याने केली <clears throat> त्या लेणी करणाऱ्याने हे केलेलं आहे. याला काटे वसे असं बोलतात. ही जी लेणी आहे हे एक जैन मंदिर आहे, जैन स्थानक, मंदिर नाही म्हणत जैनांच्यांना, तर जैनांचं स्थानक असते, तर त्या लेणीतली ही लीळा आहे.
तर हे स्वामींचे चरित्र सर्वांना आवडलंच असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळेल. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांना स्वामींच्या चरित्रामध्ये रुची असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. दररोज नवनवीन चरित्र ते पण अनुक्रमे तुम्हाला इथे ऐकायला मिळतील, त्यामुळे हे चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज नवनवीन चरित्र ऐका. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन दाबा, त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचे चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर आजचं सत्र आपल्या इथे संपलेलं आहे. भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna.
दंडवत हो.